हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे कुलदैवत राजे छत्रपती यांना मानाचा मुजरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांना स्मरून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आपले सन्माननीय नेते, सर्वांचे लाडके व सर्वांच्या मनात असलेले आपल्या तालुक्याचे प्रमुख माननीय अंकुशभाई गोरेसाहेब व त्यांच्या पत्नी भारतीताई व शिक्षण अधिकारी व सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्वांची नावं घेत नाही मी आता. आपणास माहितीच आहे की आज आपले लाडके मंत्री जयकुमार गोरेसाहेब यांच्या माध्यमातून आणि अंकुश भाऊ यांच्या साथीनं आपल्या आज त्रिमली गावाला एक आपण आपल्या मंदिराकडे वाघजाईला जाणाऱ्या मंदिराचं रस्त्याचं कामाला सुरुवात करत आहोत. तसेच आपल्या गावाचं मुख्य मंदिर जिथं आपलं ग्रामपंचायत कार्यालय आहे, अशा मुख्य इमारतीच्या इथं आपण एक सभामंडप आणि नूतनीकरणाचं काम मंदिराचं सुरू केलं आहे. आणि आताच तुम्ही ज्या पटांगणात बसलेलो आहोत त्या प्राथमिक शाळेचं आज मॅडमनी सर्व सविस्तर तो आपणास सांगितलेलंच आहे. पत्र्याचं, लादीचं, इतर महत्त्वाची कामे करून एक चांगलं इमारतीचं सुशोभीकरणचं काम आज आपल्याला अंकुशभाई गोरे आणि आपले मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून ही कामं झाली. अशी अनेक कामं त्यांच्याकडून आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये विकासाची झालेली आहेत. मी आता गेली 8-10 दिवस 15 दिवस मी प्रत्येक गावात फिरत आहे, परंतु मला एक असं सातत्याने जाणवलं की अंकुश भाऊ, मी जेव्हा त्या लोकांना विचारायचो की तुम्हाला काय कामं करायची आहेत, तर कामं करायला सुद्धा आता अंकुश भाऊनी काही ठेवलेली नाही आहे. हा एक म्हणजे विलक्षण मला समोर एक आलेला अनुभव तुम्हाला मी सांगतो की मी उभं राहून विचारायचो, अरे अजून काही काम करायचं आहे का, अजून काही कामं करायची आहेत का, पण इतकी विकासाची कामं आता केलेली आहेत गेली या 4 वर्षात भाऊनी की मला वाटत नाही आता काय अजून काही कामं राहिलेली आहेत. म्हणजे मी सुद्धा आज म्हटलं होतं की त्रिमलीच्या सगळ्यांना की काहीतरी एक मोठी यादी तयार करा. आज भाऊ आपल्याला इथं सापडलेले आहेत, भाऊंकडे एक मोठी यादी देऊ आणि ती कामं करून घेऊया, पण माझ्याकडे काही यादी आलेली नाही भाऊ. त्यामुळं एक सांगायला आनंद होतोय की आपल्याला असा एक लोकप्रिय आणि जनसामान्याचा काम करणारा नेता आपल्याला मिळाला आहे अंकुश भाऊसारखा. आणि आता मला सांगायला आनंदच वाटेल की आपणास माहितीच आहे की आत्ताच इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे. कालच इलेक्शन अधिकाऱ्यांनी आपल्याला नगरपंचायत पंचायत समितींच्या निवडणुकांचं तारखा जाहीर केलेल्या आहेत आणि लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा येणार आहे आणि त्यानंतर महानगरपालिका सुरू होणार आहे. आणि आता मगाशी बरेच <laughs> आपले व्यासपीठावरच्या लोकांनी सांगितलेलंच आहे की आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका येणार आहेत आणि आमची प्रामाणिक इच्छा आहे की भारतीताईने जिल्हा परिषदेची इलेक्शन लढवावं आमच्या या औंधच्या पंचकृषीतून आणि या पंचकृषीतून पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी माझी उमेदवारीसाठी आपण प्रयत्न करावा आणि ही उमेदवारी मला द्यावी की जेणेकरून मला या समाजकार्याच्या माध्यमातूनच त्याला जोड राजकारणाची देऊन एक काम करण्याची संधी आपण द्याल. कारण ही संधीसुद्धा म्हणजे माझी इच्छासुद्धा यात नव्हती, परंतु अंकुश भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून माझ्या मनात आणलं आणि एक क्षणभर मी पण विचार केला की जर आपल्याला ही संधी मिळाली तर आपण समाजकार्याबरोबरच राजकारण करून माध्यमातून आपण थोडंसं अजून चांगलं काम करता आलं येईल अशी मला आशा वाटते आणि ही संधी मला मिळेल. माझा परिचय तर सगळ्यांना माहीतच आहे, त्रिमलीतल्या लोकांना तर काही सांगायची गरजच नाही आहे, कारण मला माझ्या वडिलांकडून वारसा आहे. वडील माझे माधवराव इंगळे फार समाजसेवक होते आणि या गावामधूनच त्यांनी समाजसेवा केली. वाघजाईचं मंदिर असो, गावातील स्मशानभूमी असो किंवा इतर छोटी मोठी कामं त्यांनी केली आणि त्यांचाच वसा म्हणून मलाही काही संधी गावाने करायला दिली. मला लक्ष्मी मंदिर असेल किंवा गावातील इतर काही कामं, दत्त मंदिर असेल, अशा माध्यमातून मी काम करायला लागलेलो आहे. मुंबईमध्ये माझं काम करण्याचं कार्य चालू आहे, कारण मी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं आमचे नेते मंत्री प्रवीणभाऊ दरेकर साहेब यांच्या समवेत मी गेली 10 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेलो आहे आणि सातत्य चालू आहे. आणि मला आज अंकुश भाऊंची साथ मिळाल्यामुळं अजून काम करण्याला ग्रामीण भागात मला ताकद आलेली आहे. आणि मी मनापासून तुम्हाला सांगेन की मला जर संधी मिळाली तर या भागात मी अंकुश भाऊच्या साथीनं, जयकुमार गोरे साहेबांच्या साथीनं नक्की चांगलं काम करेन आणि जास्तीत जास्त कामं मी मला सगळ्यात आनंद का वाटेल की माझी कामं ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सगळ्यांना माहीत आहे, मुंबईमध्ये चालू असतात. माझ्याकडं मंत्रालय, विधान भवन, शासकीय मोठ्या मोठ्या कोर्ट्स, हायकोर्ट अशा बऱ्याच विविध बिल्डिंगमध्ये मी कामं करतो. त्यामुळे मला सतत शासकीय अधिकाऱ्यांचा आणि मंत्रींचा, सगळ्या PNचा माझा नेहमी परिचय असतो आणि त्यांच्या या इतक्या वर्षाचा जी माझी ओळख आहे, रिलेशन आहे, त्याचा उपयोग मला जर संधी मिळाली या भागातून काम करायला तर मी त्याचा उपयोग करून मी जास्तीत जास्त कामं मी मुंबईमध्ये, मंत्रालयामध्ये, अशा शासकीयामध्ये मी मदत करीन लोकांची आणि ती कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आणि माझी इच्छा आहे की सगळ्यांनी मला संधी द्यावी येणाऱ्या काळामध्ये आणि भाऊंना विनंती करीन की नक्की द्या. एवढं मी बोलतो आणि मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण बरेच जणांना बोलायचं आहे, मलाही बरंच बोलायचं आहे, पण आता नेक्स्ट टाइम बोलूया.
धन्यवाद.